नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला ही सोनचाफ्याच्या बिया उगवलेल्या आहेत ते दाखवत आहे. तर मागे एक दोन आठवड्यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला सोनचाफ्याच्या बिया उगवलेल्या दाखवलेल्या आहेत आणि रोप लावलेलं सुद्धा दाखवलेलं आहे दुसऱ्या कुंडीमध्ये, आपण ते सुद्धा पाहणार आहोत. आणि याच्यामध्ये मी तेव्हाच बिया लावल्या होत्या, तर त्या लवकर उगवल्या आणि ह्या उशिरा उगवत आहेत. तर याच्यामध्ये टाकल्या बिया, पण मी विसरून गेले होते की याच्यामध्ये मी बिया लावलेल्या आहेत त्या. तर त्या उगवल्यानंतर मला त्या दिसून आल्या की ह्या सोनचाफ्याच्या बिया उगवत आहेत. तर हे आता किती रोपं तयार झाली आहेत पहा, चार रोपं तयार झालेली आहेत, चार रोपं तयार झालेली आहेत आणि पाचवं सुद्धा उगवत आहे आणि एक पान सुद्धा याला आलेलं आहे बऱ्यापैकी. तर हे टेरेसवरती लावलं होतं आणि त्या बिया मी खाली लावल्या होत्या. आणि ही कुंडी ह्या ह्याची आहे वेलाची, आणि त्याच्यामध्ये जागा होती म्हणून तिथेच मी त्या बिया लावल्या होत्या. तर हे सुद्धा रोपं आता उगवलेली आहेत. तर हे उशिराने उगवलेली आहेत आणि ते लवकर उगवले. ते शेणखताच्या कुजलेल्या शेणखतामध्येच फक्त लावलेली होती आणि याच्यामध्ये माती आहे, तर या मातीमध्ये ही आलेली आहे. याच्यामध्ये कुजलेले शेणखत मात्र मी टाकलेलं असतं, थोड्या थोड्या कुंड्यांमध्ये थोडं थोडं टाकलेलं असतं आणि त्यामुळे याच्यामध्ये ते पण उगवलं, पण वेळ लागलेला आहे. तर मला एक प्रश्न विचारण्यात आला होता की तुम्ही हे रोपं कुठून मागवले आहेत ते सांगा म्हणून. तर मी हे रोपं कुठूनही मागवलेले नाहीयेत आणि मी स्वतः बिया लावून तयार केलेली रोपं आहेत आणि तुम्ही ते पाहू शकता. तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला ते लक्षात येतं. तुम्ही स्किप करून जर व्हिडिओ पाहत असाल तर मग तुम्ही फक्त असंच विचारणार की तुम्ही कुठून रोपं मागवलेत म्हणून. तर रोपं कशी, बिया कशा लावायच्या याचा सुद्धा व्हिडिओ आहे, तो नक्की पहा. आणि आता ह्या दिवसात बिया उगवत आहेत त्यामुळे लावायला काही हरकत नाहीये.
असे छान उगवलेले आहेत. गार्डनमध्ये कोणती कोणती फ फुलं उमललेली आहेत ते पाहणार आहोत. नवीन काय आलेलं आहे ते सुद्धा पाहणार आहोत. तर हे मी चुका लावलेला तुम्हाला दाखवलेला आहे. हे मी बाजारातून चुक्याची एक भाजीसाठी जी पेंडी आणलेली असते आणि माझ्याकडे पूर्वी खूप चुका होता, तर ते खूप आळ्या पडल्या म्हणून ते सर्व काढून टाकलं. आणि त्यानंतर मला असं वाटायला लागलं की चुका नाही आहे म्हणून मग मी बाजारातून पेंडी आणली आणि तेच रोपं लावले होते. आणि त्याचे पहा किती बिया तयार झालेल्या आहेत. आणि ही तुम्ही औषधी भाजी असते, ही शरीरासाठी खूप चांगली असते, पोट वगैरे साफ राहतं आणि बरेचसे औषधी गुणधर्म आहेत, बेनिफिट आहेत याचे शरीरासाठी. तर ही भाजी आपल्या कायमस्वरूपी जर गार्डनमध्ये असेल तर आपण काहीही याची भाजी करू शकतो. आंबट चुका करू शकतो किंवा आळूची पातळ भाजी करताना याचा वापर करू शकतो, दालच्यामध्ये करू शकतो, डाळ घालून याची भाजी करू शकतो, शेपू चुका म्हणून भाजी असते ती करू शकतो. म्हणजे बरेच प्रकाराने याची भाजी करू शकतो आपण. आणि ही औषधी भाजी असल्यामुळे तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये लावली तर एकदा लावली की ती कधीही तुम्हाला ती मरण येणार नाही, कारण तिला बिया येतात आणि बिया पडून त्याचे रोपं सुद्धा तयार होतात. हे पहा, इथे रोप तयार झालेलं आहे. हे पहा, रोपं पण तयार होतात असे. तर अजून काही ठिकाणी मी लावलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तसेच मी हे हरभरे सुद्धा लावलेले आहेत आणि हरभऱ्याची सुद्धा एकदा तरी भाजी खावी सीझनमधील. ही ताज्या जी ताजी हरभऱ्याची भाजी असते आणि ती खूप छान लागते. तुम्ही नक्की तुमच्या गार्डनमध्ये याचं हरभऱ्याचं बी लावा आणि अशी भाजी तुमच्यासाठी थोडी तरी एक एकटीसाठी तरी तयार होते आणि त्याचा आनंद खूप छान असतो. बाजारातून तुम्ही जेव्हा भाजी आणता ना तेव्हा ती दोन दिवसाची तरी शिळी झालेली असते, पण ताज्या भाजीची चव जेव्हा तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये लावता तेव्हाच तुम्हाला त्याची चव खरी चव कळते. तर अशाच प्रकारे तुम्ही इतरही भाजीपाला लावू शकता. तर मी आज तुम्हाला भाजीपाला दाखवणार आहे माझ्या गार्डनमधील. सुंदर कलर आलेला आहे, पण आता सध्या मावा पडलेला आहे सर्वच झाडांवरती.
याच्यात सुद्धा चुका लावलेला आहे. तर दुसऱ्या कुंडीत होता तो चुका, याच्यामध्ये उपटून लावलेला आहे. याला सुद्धा बिया लावलेले आलेले आहेत. एकाच चुक्याच्या रोपापासून मला इतके चुक्याचे रोपं तयार झालेले आहेत. कोबी आहे आणि एकच कोबीचा, हे कोबीपासूनच मी उगवलेलं होतं याला, आणि एक कोबी पण आला होता आणि त्याचं खालचं तसंच सोडलं होतं मी. त्यानंतर त्याला किती कोबी आलेली आहे तुम्ही पहा, एक दोन तीन चार, आणि इकडे पण एक तयार होईल नंतर, तर पाच तरी कोबी होतील. आणि ही छोटं पोट आहे, तर याच्यामधील मी चुका आज काढून घेतलेल्या आहे. आणि असे मी या टँकमध्ये सुद्धा चुका आलेला आहे आणि त्याला सुद्धा फुलं आलेली आहेत. आणि इकडे हरभऱ्याची भाजी लावलेली आहे थोडीशी, आणि ही ढोबळी मिरची आहे. सगळं एकत्रच असल्यामुळे तिची एवढी वाढ झालेली नाहीये. सूर्यफूल सुद्धा खूप छान आलेलं आहे. बिया लावल्या होत्या मी. हे पहा, हरभरे लावलेले आहेत. स सगळे हरभऱ्याचे रोपं मिळून एक भाजी होऊ शकते. तर याच्यामध्ये मी अंजीर आहे आणि अंजिराचे रोपं मी काढून लावलेली आहेत, इथे मोठी झालेली आहेत. याच्यामध्येच मी चुका वगैरे लावला होता, तो तो दुसऱ्या कुंडीत काढून काल लावलेला आहे. तुम्हाला मी आता ते दाखवलं चुक्याचं. याला लावून दोन आठवडे झालेले असतील आणि याची ग्रोथ पहा कशी झालेली आहे. हे सोनचाफ्याचं रोप लावलेलं आहे. व्हिडिओ नक्की पहा, लावतानाचा व्हिडिओ सुद्धा आहे. ही रोपं सुद्धा मी सोनचाफ्याची तेव्हाच तयार केली होती आणि ती आता इतकी मोठी झालेली आहेत. तसेच मी कमळाच्या बिया सुद्धा उगवलेल्या आहेत, त्या सुद्धा मला लावायच्या आहेत. त्याला पानं फुटलेली आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.